Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे संडे. काल मी माझा योगा तुमच्याशी थोडंफार शेअर केला होता. आजही मी योगा केला. जस्ट माझा आत्ता योगा करून झालं. खूप छान वाटलं मला. 28व्या फ्लोअरवर मस्तपैकी बाल्कनीमध्ये बसून मी योगा करते. थंडगार मस्त हवा लागली मला. आणि प्रशांतजी संडे असो वा वन डे असो, त्यांना काही फरक, संडे असो नाही तर मंडे असो, मंडे असो नाही तर संडे असो, त्यांना साईटवर जाणंच राहतं, कारण त्यांचं कामच तसं आहे. तर ते तयार होऊन 8, 8:15लाच त्यांनी घर सोडलं. मी 8:15 ते 9:15 योगा केला. आणि आता जरा केसांसाठी मी रात्री मेथीचे दाणे भिजवले होते, मेथी सीड, ते जरा ग्राइंड करून घेते आणि ते अप्लाय करते माझ्या.
2 चमचे मेथी सीड, ज्याला की फेनिग्री सीड पण म्हणतात, ते मी रात्री पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते. तर मी एकदा हे पाणी साईडला काढून घेते आणि ते पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे. त्याचा आपण केसांना हेअर स्प्रे म्हणून पण त्याचा छान असा वापर करू शकतो. ते पाणी एका स्प्रे बॉटलमध्ये भरायचं आणि मधून मधून केसांना स्प्रे करत राहायचं. तर तेच पाणी मी थोडंसं घेतलं ही मेथी ग्राइंड करायला आणि ही मेथी मी आता ग्राइंड करून घेणार आहे. तर मेथी आपल्या केसांना लावल्यामुळे काय होतं, आपले केस गळणं कमी होतं, त्याचप्रमाणे आपल्या केसांची वाढ देखील खूप छान होते, हेअर ग्रोथ खूप छान होते मेथीने. आणि विंटर सीझनमध्ये आपण केसांची विशेष काळजी घ्यायला पाहिजे, कारण खूप रफ होतात केस. आणि हो, मेथी लावल्यानंतर पण कुणाकुणाला असा एक्सपिरियन्स येऊ शकतो की हे मेथी लावल्यानंतर पण खूप असे रफ वाटू शकता हेअर. हे बघा, असं चिक्कन मी दळून घेतलं तर परंतु ते आपल्या केसांना हायड्रेशन प्रोव्हाइड करतं, त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही. तर असं छान दळून घेतल्यानंतर हे पाणी मी त्यात टाकलं ते.
आणि अशा पद्धतीने जी मेथी ग्राइंड केली होती ती मी लावून घेतली. आता लावताना मी शूट का नाही केलं, कारण की मी हे अप्लाय करताना बाथरूममध्ये जाते, कारण ते अप्लाय करताना सांडतं आणि ते मेथीचं फार असं चिकट चिकट असतं ते सीड, खूपच मेस झालं असतं. त्याच्यामुळे मग मी बाथरूममध्ये जाऊन अशा पद्धतीने ती मेथीची सीड माझ्या पूर्ण केसांना, स्कॅल्पला अप्लाय केली आहे. अप्लाय करताना स्काल्पला ती लागली पाहिजे, कारण मेथी सीड आपले हेअर ग्रोथ करतं आणि हेअरफॉल थांबवतं. त्याच्यामुळे अप्लाय करताना ती स्काल्पला आधी लावून घ्यायची आणि नंतर मग हेअरच्या लेंथला लावायची. तर मी तशीच लावली, लावताना वगैरे काही शूट केलं नाही. परंतु आता मी 1 तास ठेवेल केसांवर आणि 1 तासानंतर माझे हेअर वॉश करून घेईल.
साधारण 1 तासानंतर मी हेअर वॉश केले आणि माझे कलर्ड हेअर आहे आणि नव्याने जे येत आहे ते ब्लॅक येत आहे, तुमच्या लक्षात येईलच बघितल्यानंतर. तर मी जसं म्हटलं, हेअर वॉश केल्यानंतर तुम्हाला असे रफ रफ वाटू शकता, पण ते आपल्या केसांना हायड्रेशन प्रोव्हाइड करतं मेथी सीड. तर त्याच्यामुळे खूप युजफुल आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि जसं मी म्हटलं, मेथी लावल्यामुळे आपले केस गळणं बंद होतं, त्याचप्रमाणे आपली हेअर ग्रोथ देखील छान होते. तर हेअर वॉश करून झाले. आता हे बघा, इथे मी हे प्रशांतजींनी आणलेले तुरटीचे मोठे मोठे खडे, तर मी त्यातला एकच घेतला. पेपरवर ठेवून तो असा चांगला ठेचून घेतला, छोटे छोटे त्याचे तुकडे करून घेतले. कारण डायरेक्ट जर असा मिक्सरमध्ये टाकला मोठे मोठे खडे तर आपल्या मिक्सरचं जे पातं असतं त्याची ब्लेड खराब होण्याची शक्यता असते. म्हणून शक्यतो ते थोडेसे असे खलबत्त्याच्या मदतीने कुटून घ्यायचं, छोटे छोटे खडे करून घ्यायचे. आणि ते एकदा छोटे छोटे खडे करून झाल्यानंतर मग मी ते काय करेल, मिक्सरच्या पॉटमध्ये घेऊन त्याला मी ग्राइंड करणार आहे. तर आता हे खडे मी एकदा डब्यामध्ये टाकून घेते. आणि हे बघा, एकच मी खडा कुटला तरी किती सगळं त्याचा तो तुरटीचा कूट तयार झाला. आता मी हा कूट जो आहे तो मिक्सरमध्ये दळून घेते. तर मिक्सरच्या पॉटमध्ये मी अर्ध अर्ध दोनदा करून टाकली ही तुरटी आणि एकदम चिक्कन, जेवढं चिक्कन आपल्या पॉटमध्ये होऊ शकतं मिक्सरमध्ये तेवढं चिक्कन आपल्याला त्याला दळून घ्यायचं आहे. आणि दळल्यानंतर ही माझ्याकडे सुजीची गाळणी आहे, प्लास्टिकची कणिक गाळायची, तिच्याने मी हे गाळून घेणार आहे. जसं मी म्हटलं आपल्याला ती एकदम चिक्कन करायची आहे, तर दोन बॅचमध्ये मी तेवढी तुरटी जी आहे ती ग्राइंड करणार. हे बघा, एकदम चिक्कन फाईन अशी पावडर तयार झाली. दुसरी पण बॅच मी ग्राइंड करून घेतली आणि ती देखील गाळून घेतली गाळणीने. आणि आता हे कुठल्याही रिकाम्या डब्बीमध्ये, काचेची असेल तर काचेची किंवा प्लास्टिकची असेल तर प्लास्टिकची, कुठलेही छोटे जार बरण्या असतील त्याच्यामध्ये भरून ठेवायचं आहे. तर माझ्याकडे नुकतंच हनीच्या दोन छोट्या बरण्या रिकाम्या झाल्या आहे, तर त्याच्यामध्ये मी आता ही भरून ठेवणार आहे, एक प्रशांतजींसाठी आणि एक माझ्यासाठी.
चेहऱ्याची स्किन टाईट करायला हे हेल्प करतं. त्याचबरोबर जर चेहऱ्यावर जसं की माझ्या आहे थोडंफार पिगमेंटेशन किंवा मग पिंपल स्पॉट असेल किंवा मग कुठलेही मार्क असतील तर ते मार्क कमी करायला पण हेल्प करतं. पण याचा यूज कसा करायचा आहे, तर याचा यूज खूप वेगवेगळ्या पद्धतीने केला जाऊ शकतो. 1 टीस्पून राईस फ्लोअर घ्यायचा, तांदळाचं पीठ, आणि त्याच्यामध्ये हाफ टीस्पून ही पावडर टाकायची आणि त्याच्यामध्ये तुम्ही रोज वॉटर टाकू शकता, ते मिक्स करून तुम्ही लावा किंवा मग हनी राईस फ्लॉवर आणि हे मध त्याच्यामध्ये टाकून बनवू शकता. तर बरंच वेगवेगळ्या तुम्ही जर सर्च कराल यूट्यूबवर तर खूप वेगवेगळ्या पद्धतीने याचा यूज कसा करता येतो ते तुम्हाला लक्षात येईलच. परंतु हो, हे आपल्या स्किनसाठी खूप चांगलं असतं. स्किनला टाईट करायचं काम करतं, स्किनला ब्राईट करायचं काम करतं आणि याची किंमत खूपच कमी आहे, तुम्हालाही माहिती आहे. तर चला, 2 डब्या माझी तुरटी पावडर करून तयार झालेली आहे. प्रशांतजींना खूप टेन्शन येतं आहे त्यांच्या मानेची स्किन एवढं वेट लॉस झाल्यामुळे. बाकी तर विशेष असं जाणवत पण नाही ॲक्च्युली त्यांच्याकडे बघून, कारण खूप जास्त होतं त्याच्यामुळे त्यांच्याकडे बघून कुठे एवढं वाटतं की ह्या माणसाने 17-18 किलो वजन कमी केलं असेल, नाही वाटत ना, कारण की खूप जास्त होतं. परंतु हो, मानेजवळची स्किन लूज झाली आहे, तर मग मी त्यांना रोज वॉटरमध्ये पॅक बनवून त्यांच्या मानेला लावायला करून देत जाईल आणि लावत जातील ते. बघू आता, घेऊन तर आले, बघू आता किती वापर करतील काय.
प्रशांतजी घराबाहेर पडताना मला बोलले होते की नॉनव्हेज आणतो आणि मी मंदिरातून तर गाईला पोळी घालून आली, नंतर देवपूजा केली आणि बरं त्यांना बुद्धी झाली. त्यांनी मला परत कॉल केला की मटण आणू ना. मी त्यांना म्हटलं थांबा एक मिनटं, मी कॅलेंडर बघते, कारण की नाही लक्षात राहत आता खूप सगळ्या गोष्टी, खूप सगळे विचार असतात डोक्यामध्ये. तुम्ही बिलीव्ह नाही करणार, मी आत्ता जस्ट माझ्या आईवडिलांशी बोलले आणि माझी आई खूप रडत होती. खूप गोष्टी माझ्या लक्षात राहत नाही. तर मग मी बघितलं की कालपासून मार्गशीर्ष लागला आहे. मग मी प्रशांतजींना सांगितलं की नाही, मार्गशीर्ष लागला आहे म्हटलं, कालपासून माझे गुरुवारचं व्रत असतं, तर नॉनव्हेज नका आणू. मग ते बोलले ठीक आहे, मग काय करते म्हणे, तर फ्रीजमध्ये एखादी भाजी असेल ती भाजी कर, कारण की ते नुसती भाजी आणि दही खाता. मंदिरातून प्रसाद आणला होता कर्ड राईस आणि स्मूदी आणि कर्ड राईस खाल्लं, तर मला पण भूक नाही लागली. आणि मग मी व्हिडिओ जो की आज अपलोड केला, म्हणजे संडेला जो व्हिडिओ मी अपलोड केला तो एडिट करत बसली. एडिट केला, अपलोड केला, बघितला गेला. मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर एकदा बघून घेते पहिल्यांदा आणि घड्याळाकडे बघते तर काय 4 वाजून 20 मिनटं झाले आणि मी लंचच केलेलं नाही आहे अजून. तर आता माझ्यासाठी पोळ्या बनवते मी. कणिक म्हणजे जेव्हा गाईसाठी केल्या तेव्हाच 2 पोळ्यांची कणिक एक्स्ट्रा भिजली होती, तर आता 2 पोळ्या लाटून घेते आणि जेवण करते. म्हणजे म्हणतात असं की थंडीमध्ये खूप भूक लागते, खूप भूक लागते, पण मला तर काय लागत नाही आहे असं. आणि आत्ता मी व्हिडिओ अपलोड करताच पहिलाच कमेंट आहे I think Ranjana ताईंचा की ताई तुम्ही ऑनलाईन योगा क्लास घ्या. परंतु आता मी क्लासला जाते, जोपर्यंत कुठल्या गोष्टीचं आपल्याला नॉलेज येत नाही तोपर्यंत आपण कसं दुसऱ्यांना शिकवणार. तर मी क्लासमध्ये जे केलं ते मी तुमच्याशी शेअर केलं, परंतु माझ्या डोक्यात आयडिया आहे काही, तर त्या आयडिया जर पुढे वर्क केल्या तर ते तुम्हाला कळेलच. तर चला आता प्रशांतजींना मी व्हिडिओ कॉल केला होता, तर ते कारमध्ये होते, मग मी फोन कट केला, ड्रायव्हिंग करत होते ते. संडे असून सकाळचे गेलेले हां सर आमचे, कन्स्ट्रक्शन साईट म्हटलं की असंच असतं. तर आता पटकन पोळ्या करून घेते, म्हणजे त्यांच्याबरोबर पोहोचलेच ते 5-10 मिनिटात, तर आम्ही दोघंही बरोबर खायला बसू असं. संध्याकाळचे वाजलेले आहे 6, परंतु आपले प्रशांतजी काय अजून आलेले नाही. तर त्यांनी आणलेल्या फिटकरी म्हणजेच तुरटीचं मी पावडर करून ठेवली. त्याचबरोबर म्हटलं चला, जी दळली नाही गेली पॉटमध्ये तिला मी रोज वॉटर टाकून जरा भिजवलं आणि लावून बघू म्हटलं आपण आता लावून घेऊ. तर मग मी इथे चेहऱ्याला माझ्या ते पाणी लावते तुरटीचं. साधारण 5 मिनटं मी ठेवेल. मी कॉटनचा थोडा हे घेतला, कॉटन घेतला आणि तो डीप केला त्या पाण्यामध्ये आणि माझ्या चेहऱ्यावर अशा पद्धतीने लावून घेते. 5 मिनटानंतर मी माझं फेस वॉश
5 मिनिटानंतर मी माझं फेस वॉश करून टाकेल. 5 नाही, 10-15 मिनटं होऊन गेले, कारण मी चेहऱ्याला लावून काम करायला लावून गेली, पण काही म्हणजे असं काही झालं नाही लगेच. डर्माकोचं vitamin C serum. Vitamin C serum आपण यूज करायला पाहिजे खरोखर, कारण ते आपल्या स्किनवर फूडचं काम करतं. आपल्या स्किनसाठी ते जेवण आहे, जेवण असं म्हणायला काय हरकत नाही. थोडंसं घेतलं मी हातावर, जस्ट इथे जरा जास्त आहे. मॉर्निंग स्किन केअर रुटीन आणि नाईट स्किन केअर रुटीन काही झालं तरी विसरायचं नाही. आता इव्हिनिंग टाईम आहे, माझं हे इव्हिनिंग स्किन केअर आहे, पण ऑलमोस्ट 7 वाजले. आता याच्यानंतर मला कुकिंग वगैरे काहीच करायचं नाही आहे, तर हे माझं नाईट स्किन केअर आहे असंच समजा. 7 वाजले तरी प्रशांतजी आले नाही आणि माझ्या रागाचा पारा खूप वाढतोय असं मी त्यांना दाखवेल. आणि आता मी चालले खाली वॉक करायला.
आणि प्रशांतजींची माझी भेट दारात झाली, म्हणजे मी दरवाजा उघडला आणि ते दाराच्या बाहेर होते, पण मी त्यांना म्हटलं मी आली जरा वेळात. दिवसभर मी त्यांची वाट बघितली, 15-20 मिनटं एकटे राहून बघा घरामध्ये, मग कळेल म्हणा की एकटं राहणं काय असतं ते.
आणि आमच्या सोसायटीमध्ये एव्हरी संडे एक्झिबिशन लागतं, ते बघा सरळ पुढे तुम्हाला लाईट दिसत असेल, परंतु मी तिकडे गेली नाही. जर आपल्याला काही घ्यायचं नाही तर उगाचच का टाइमपास करायचा. आणि एक ताई म्हटल्या खूप महाग असेल तर हो, खूप महाग आहे सगळं.
तो एक विषय, आता तर मला बोलायची भीती वाटायला लागली. त्या नेहा तिवारीच्या विषयावर मी एकच व्हिडिओ बनवला, कोणते मी 17-50 व्हिडिओ बनवले आणि त्यातही माझा पॉईंट मी तिच्या वतीने मला तिची बाजू घ्यायची होती की तिलाच का दोष दिला जातोय, तरीसुद्धा इतके त्याला असं त्या विषयावर व्हिडिओ नका बनवू आणि माझी वहिनी ते व्हिडिओ बघत असेल. मी मागेच ही गोष्ट क्लिअर केली की माझे माहेरचे लोक व्हिडिओ बघत नाही, कारण की त्यांच्या घरामध्ये खूप नेटवर्क इश्यू आहे, तिथे नेटवर्कच चालत नाही. आणि बघितलाही समजा तर तो मुद्दा काय आहे, मी बोलते काय आहे, तुम्ही सांगता काय आहे, म्हणजे असं वाटतं काही काही स्त्रिया नुसतं निमित्त शोधत असतात की आपण कसं काहीतरी हे काढू. पहिले मी जो व्हिडिओ बनवला होता त्यात माझा मुद्दा काय होता, माझा पॉईंट काय होता तो तर समजून घ्या की माझा पॉईंट तिच्या वतीने होता. म्हणजे कुठे ना कुठे मी तिला हे करत होते की दोष दोघांचा आहे तर तिलाच का दोष दिला जातोय. तरीसुद्धा मला त्या विषयावर असे कमेंट आले की विधवा शब्दाचा अपमान करू नका आणि या विषयावर व्हिडिओ बनवू नका. आणि म्हणजे इतकी कमाल वाटते ना. आणि काही काही बाया तर म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना हद्द पार करणे, हद्द पार करून टाकता, हद.
ॲक्च्युली तो कमेंट आता मला दिसत नाही आहे, मे बी डिलीट पण केला करणाऱ्या व्यक्तीने. एका लेडीजने मला कमेंट केला, तुमच्यापैकी कोणी बघितलं असेल तर सांगा तो कमेंट. आणि पहिलं सेंटेन्स त्यांचं होतं की मला लाज वाटते, मी तुमचे व्हिडिओ बघते. काय आम्ही नंगानाच करतो आमच्या व्हिडिओंमध्ये? अरे तुम्ही बोलता काय? आणि पुढे त्यांनी काय म्हटलं की जे इलेक्शन झालं, जो रिझल्ट आला महाराष्ट्राचं इलेक्शन, त्या इलेक्शनाचा जो काही निकाल लागला त्याबद्दल माझे मिस्टर हॅपी झाले आणि ते बोलले की खरी शिवसेना कोण, जे काही बोलले असतील ते XYZ. आणि मी तर स्पष्टपणे सांगितलं की मला राजकारण हा विषयच आवडत नाही, मी राजकारणापासून अलिप्त राहते. इवन मी न्यूज वगैरे सुद्धा विशेष बघत नाही. परंतु माझ्या मिस्टरांनी त्यांचं मत मांडलं, त्याच्यावर त्यांचं म्हणणं असं की खूप अनफेअर झालं. माझ्या मुलांचे उदाहरणं दिले त्यांनी त्या कमेंटमध्ये की त्यांचं कोणी हिसकावून घेतलं तर वगैरे वगैरे. तर म्हणजे मला अक्षरशः हसावं की रडावं त्या कमेंटला हे कळत नाहीये. हे बघा, आपलं प्रत्येकाचं एक वैयक्तिक मत असतं, बरोबर आहे. कोणी कुठल्या पक्षाचं असतं, कोणी कुठल्या पक्षाचं असतं. एका कुटुंबामध्ये सुद्धा असे लोक आपल्याला बघायला भेटतात की वेगवेगळ्या पक्षाशी कनेक्ट आहे, वेगवेगळ्या पक्षाचे आई वडील वेगळ्या पक्षाला सपोर्ट करता, सूनमूल वेगळ्या सपोर्ट करता, किंवा भाऊ बहीण सुद्धा वेगवेगळ्या पक्षाचे असू शकता. एवढंच काय, ह्या राजकारणामध्ये बघा ना, नवरा बायको एकमेकाच्या विरोधात इलेक्शन लढले, बाप आणि मुलगा, भाऊ भाऊ, चुलता पुतणे, म्हणजे काय या राजकारणाला मी जे सांगते ना की मला राजकारण आवडत नाही, तर इथे असं घडतं. तर ठीक आहे ना, तुम्ही वेगळ्या पक्षाच्या सपोर्टर असाल, मी तर नाही, पण चला आम्ही वेगळ्या पक्षाचे सपोर्टर असू, म्हणून जो पक्ष निवडला त्याच्याबद्दल माझे मिस्टर समजा बोलले की खूप चांगला निकाल लागला किंवा जे काही बोलले ते त्या व्हिडिओमध्ये, त्याच्यावर तुम्ही डायरेक्ट असं म्हणावं की तुमचे व्हिडिओ बघायची मला लाज वाटते. म्हणजे काय कमाल आहे. म्हणजे मी सांगते ना, मला लिटरली असं फील झालं की हसू की रडू, काय म्हणू मी बुवा असं, की तुम्ही काय बोलताय, तुम्ही काय लिहिताय याचा तुम्ही विचार तर करा पहिले. ठीक आहे, तुमचा वेगळ्या पक्षाला सपोर्ट आहे, वेगळ्या लोकांना आहे, आम्ही वेगळ्या याचे, याचा अर्थ असं नाही ना तुम्ही काही लिहायचं. म्हणजे माझं तर आहे ना खरोखर काही काही वेळेस आहे ना डोकंच चालत नाही. मला असं झालं कुठून मी ती प्रशांतजींची बाईट इन्क्लूड केली व्हिडिओमध्ये, कारण की ना आमच्या घरामध्ये खूप वाद होत असतात. म्हणजे जेव्हा मुलं असतात स्पेशली वाद, म्हणजे मुलं बिचारे तेवढा रिस्पेक्ट करतात की पप्पांसमोर ते असंही म्हणत नाही की पप्पा चॅनल बदला, आहे ते आमच्या घरामध्ये, पण ते मागं म्हणतात काय पप्पा येऊन जाऊन, करीना स्पेशली, करीना येऊन जाऊन येऊन जाऊन, पप्पा येऊन जाऊन येऊन जाऊन ABP माझा बघता. तुम्हाला विशेष वाटेल, प्रशांतजी लंच टाईममध्ये म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा, जसं ते घरामध्ये एंटर करता, पहिले टीव्हीचे बटन ऑन करता आणि एकच चॅनल ते बघता, ABP माझा. मी कितीदा त्यांना म्हणते की काय आपल्या लाईफशी काय संबंध येतो ह्या लोकांचा, परंतु त्यांना राजकारण खूप आवडतं. त्यांचे काका काँग्रेसचे खूप मोठे कार्यकर्ता होते. त्यांनी पडद्याआड राहून खूप लोकांना सपोर्ट केला. ते जेव्हा देवाघरी गेले, त्यांच्यावर किंग मेकर म्हणून पुस्तकं छापण्यात आले. सटाणा जिल्ह्यामध्ये ते खूप प्रसिद्ध होते, श्याम नाना श्यामकांत पवार म्हणून. आणि कुठे ना कुठे ते त्यांच्या रक्तामध्ये आहे, म्हणून त्यांना राजकारणाविषयी खूप आवड आहे, म्हणून ते बातम्या बघता, फॉलो करता आणि त्यांनी त्यांचं मत मांडलं. मला नाही वाटत त्याच्यामध्ये माझे व्हिडिओ बघायची लाज वाटण्यासारखं काही आहे. मला तर काही कळतच नाही. आणि नेहा ह्या विषयाबद्दल तर मी हात जोडले. मला काय घेणं आहे नेहाच्या लाईफशी किंवा काय करायची. तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे की त्या विषयावर परत कमेंट करू नका मला, नेहा या सब्जेक्टवर. नेहा तिवारी, हात जोडले मी तिला आणि तिच्या विषयाला.